नमस्कार मित्रांनो, माझ्या लग्नाला 1 वर्षाचा वर झाले होते आणि माझ्या नवऱ्याकडून मला ज्या काही गोष्टी हव्या होत्या त्या दुप्पट पद्धतीने नवरा मला देत होता. कारण नवऱ्याचे प्रेम फारच वेगळे होते आणि मला पण ते प्रेम फार आवडू लागले. मी लग्नानंतर ज्या गोष्टीचा विचार केला होता तसेच मला माझ्या मैत्रिणीने सांगितले होते त्या माझ्या पूर्ण होताना दिसत होत्या. कारण नवरा माझा फारच चांगला होता. तो नेहमी मला प्रेम द्यायचा, माझी काळजी करायचा आणि त्याचे लक्ष माझ्याकडे नेहमी असायचे. आमचे अनेक दिवस रात्र फार आनंदाने जात होते. पण लग्नाच्या 1 वर्षानंतर या आनंदात आता कमीपणा येऊ लागला आणि त्याचे कारण होते नवऱ्यावर असलेले कर्ज. कारण नवऱ्याने लग्नासाठी आणि आपल्या बाबांच्या तब्येतीसाठी कर्ज घेतले होते. आता ते कर्ज फारच वाढले. त्यातल्या त्यात 6 महिने झाले माझ्या सासऱ्याचे पण निधन झाले होते. त्यामुळे आता नवऱ्याच्या डोक्यावरचे टेन्शन अजूनच वाढले होते. म्हणून नवरा 2 कामे करत होता. तो सकाळी गेला की सायंकाळी 7 वाजता घरी यायचा. त्यानंतर परत रात्री 11ला गेला की सकाळी घरी येत होता. नवऱ्याला कशासाठीच वेळ मिळत नव्हता. पण या सर्व गोष्टींमध्ये मला फार त्रास होऊ लागला, कारण मला पण त्याची सवय झाली होती आणि त्या गोष्टी अचानक कमी होणे माझ्यासाठी फार त्रासदायक ठरू लागल्या. आणि आता नवऱ्याजवळ वेळ नसल्यामुळे तो मला काही देऊ शकत नव्हता आणि मला नेहमी त्या गोष्टीची गरज भासत होती. पण आता करावे तरी काय मला कळत नव्हते, कारण जेव्हा पण नवरा घरी आला तर दमलेला दिसायचा. तसेच तो माझ्यासोबत चांगल्या पद्धतीने बोलत पण नव्हता. मला आता चिडचिड होत होती आणि आमचे यामुळे भांडण पण होऊ लागले. पण नवऱ्याने मला दिलेले प्रेम कमी होत चालले होते आणि आमच्यामध्ये दुरावा आला होता. त्यामुळे आता माझ्या मनात अनेक गोष्टी निर्माण होत होत्या. एवढ्यातच माझ्या घरी माझा मानलेला धीर आला. तो आमच्याकडे काही महिने राहणार होता, कारण त्याला इथून नोकरी करायचे होती. तसेच तो आम्हाला काय पैसे पण महिन्याचे देणार होता. त्यामुळे नवऱ्याने त्याला आमच्याकडे ठेवून घेतले, कारण घरी पैशाची आवश्यकता होती. मी जेव्हा धीराला बघितले तेव्हा तर बघतच राहिले, कारण तो पाहायला फार सुंदर होता आणि त्याची बॉडी पण फार सुंदर होती. आता घरी धीर, मी आणि माझी सासू राहत होतो. हळूहळू धीर मला चांगला वाटला. तो नेहमी माझ्या सोबत बोलू लागला, माझी मस्करी करू लागला. जेव्हा पण तो माझ्यासमोर असायचा तेव्हा माझ्या मनात वेगळे विचार यायचे, कारण नवऱ्याकडून मला काही आता मिळत नव्हते. त्यामुळे मनात अनेक गोष्टी निर्माण होत होत्या. धीर कामावरून आल्यानंतर माझ्यासोबत बोलत राहायचा. तसेच आमच्या गप्पा गोष्टी हळूहळू वाढू लागल्या. आता तो नेहमी माझ्याजवळ राहायचा आणि तो जवळ असला की मला पण छान वाटत होते.
तसेच आता मला एकटेपणा वाटत नव्हता. नवऱ्याची येण्याची आतुरता पण कमी झाली होती. धीर माझ्याशी फार चांगल्याने बोलायचा. तो ऑफिसमधून आला की माझी कामात मदत पण करू लागला. त्यामुळे मला अजूनच छान वाटत होते. हळूहळू आमच्या गोष्टीत वाढ होऊ लागली आणि धीर आपल्या मनातल्या अनेक गोष्टी मला सांगू लागला. त्याने सांगितले की मला एक मुलगी फार आवडत होती. आम्ही नेहमी सोबत वेळ घालवत होतो. तसेच एकमेकाबद्दल आमचे प्रेम पण फारच वाढले होते. ती माझ्या जवळ असली तर मला फार छान वाटत होते आणि आम्ही अनेक स्वप्न सुद्धा बघितले होते. पण एकदा तिच्या घरी आमच्या नात्याबद्दल माहीत झाले आणि त्यानंतर तिने माझ्यासोबत बोलणे बंद केले. मला तिची फार आठवण येत होती, पण आता मी त्या गोष्टी विसरलो आहे. पण नेहमी धीराचे माझ्याजवळ असणे आणि माझ्यासोबत फार चांगल्या पद्धतीने बोलणे मला फार छान वाटू लागले होते. आणि वेळेनुसार धीराबद्दल माझ्या मनात अनेक गोष्टी येऊ लागल्या होत्या. काही महिन्यातच आमच्या वागण्यात पण बदल झाला होता आणि नवऱ्याचे अजूनच बाहेर राहणे, त्यामुळे मला धीराचा जवळीकपणा छान वाटू लागला. माझ्या मनात एक वेगळाच आनंद निर्माण होताना दिसत होता आणि धीर सुद्धा अगदी माझ्या जवळ राहून बोलायचा. तसेच तो एकदा म्हणाला, वहिनी मला माहीत आहे की दादा तुम्हाला वेळ देत नाही, तसेच दादांचे तुमच्याकडे लक्ष नाही, पण दादाला कळायला हवे की तुम्हाला पण अनेक गोष्टींची आवश्यकता असते, त्यामुळे दादाचे तुमच्याजवळ असणे गरजेचे आहे, पण दादाला या गोष्टी समजायला पाहिजे. धीराचे ते बोलणे मला पूर्णपणे समजले होते आणि त्याच्या मनात काय आहे ते सुद्धा कळले होते. पण आता मला धीरासोबत राहणे चांगले वाटत होते. सुट्टीच्या दिवशी तो मला बाहेर पण घेऊन जात होता आणि आम्ही त्यावेळी आनंदात राहत होतो. आता नेहमी धीराचे जवळ असणे माझ्यासाठी आनंदाची गोष्ट झाली होती, पण आता मनातून मला पण थोडे वेगळे वाटत होते, कारण त्याच्या मनात सुद्धा काही गोष्टी लपल्या आहेत हे मला समजून येत होते. पण आता माझे विचार थोड्या वेगळ्या दिशेने जात होते, कारण आमचा तो जवळीकपणा आम्हाला दूरवर घेऊन जात होता. आणि धीराचे आता माझ्यासोबत गंमत करणे सुद्धा वाढले होते. आमच्या दोघांच्या बोलण्यावरून आणि एकमेकाकडे पाहण्याच्या दृष्टिकोनवरून समजत होते की वेळेनुसार काही गोष्टी निर्माण होऊ शकतात. आम्ही रात्री जेवणानंतर खेळ खेळू लागलो. आम्ही मोबाईलवर अनेक खेळ खेळत होता आणि गप्पा गोष्टी करत होतो. असेच दिवस निघून गेले आणि एक दिवस धीर आणि मी जवळ राहून बोलत होतो आणि अचानक लाईट गेली. आता धीर माझ्याजवळ बसून होता आणि सर्वत्र अंधार पसरला होता. मला फार वेगळे वाटत होते आणि माझे काळीज पण जोरदार धडधडायला लागले होते, कारण असे वाटत होते की आता या अंधारात काहीतरी नवीन प्रकाश पडणार आहे. आणि धीर अगदी माझ्या जवळ आला. आता पुढे काय होणार याची कल्पना नव्हती. तेवढ्यात सासूने मला आवाज दिला आणि मी तिकडे गेले.
सासू म्हणाली, किचनमध्ये पूर्ण अंधार झाला आहे म्हणून मोमबत्ती लाव. आणि मी ती लावायला गेले तर तेवढ्यात लाईट आली आणि बघते तर दीर हॉलमध्ये आला होता. त्या रात्री मला झोप लागली नाही आणि मनात फार वेगळे विचार येऊ लागले. पण आज मला विचार आला की मी माझ्या नवऱ्याशिवाय दुसऱ्याचा विचार करू शकत नाही, कारण जर मी असे केले तर मला मनातून फार वाईट वाटेल. तसे तर मला पण त्या गोष्टीची आवश्यकता होती, पण खरं तर मी नवऱ्याचा विश्वास तोडू शकत नव्हते, कारण त्याचे माझ्यावर प्रेम होते आणि तो कष्ट पण आमच्यासाठीच करत होता. त्यामुळे मी आता या सर्व गोष्टीच्या दूर राहण्याचा प्रयत्न करू लागले, कारण मी जर या गोष्टीत अडकले तर माझ्या आयुष्यामध्ये काही पण होऊ शकते. आता धीरासोबत बोलणे थोडे कमी केले होते आणि हळूहळू त्याला सुद्धा माझी वागणूक समजली होती. असेच काही महिने निघून गेले आणि आता नवऱ्याने रात्रीचे काम बंद केले होते, कारण त्याने बरेच कर्ज दिले होते. आणि आता नवरा रात्री माझ्या सोबत राहायचा आणि मला वेळ देऊ लागला, तसेच माझ्या मनातल्या इच्छा पूर्ण करू लागला. त्यामुळे मला पण फार छान वाटत होते. आणि कालांतराने मला दिवस गेले आणि मी सुंदर मुलीला जन्म दिला. मित्रांनो, कधी कधी आयुष्यात आपण काही गोष्टीचा विचार न करता त्या गोष्टी समोर जातो आणि आपल्याला त्याचे दुष्परिणाम सुद्धा माहीत असतात, तरी सुद्धा त्यावेळेस आपल्याला काही सुचत नाही. म्हणून वेळेवर जर आपण काही गोष्टीचा विचार केला तर आयुष्यात आपले चांगलेच होते. मित्रांनो, कथा आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.